Dharangaon नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात सरळ सरळ लढत, तर इतर प्रमुख पक्ष आणि अपक्ष ठरणार डोकेदुखी. आगामी होऊ घातलेल्या dharangaon नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या आरक्षण सोडतीमध्ये dharangaon नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदावर खुल्या प्रवर्गातून महिला उमेदवार विराजमान होणार आहे. प्रमुख सर्वच पक्षातील इच्छुकांमध्ये चढाओढ असली तरी देखील पक्षश्रेष्ठी कोणत्या सक्षम महिलेला उमेदवारी देतील याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. शिवसेना उबाठा गटाकडून शिवसेनेचे उपनेते गुलाबराव वाघ यांच्या पत्नी उषाताई गुलाबराव वाघ तसेच प्रसिद्ध उद्योगपती सुरेश नाना चौधरी यांच्या पत्नी तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष निलेश चौधरी यांच्या मातोश्री लीलाताई सुरेश चौधरी यांची नावं चर्चेत आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून मोठा माळवाडीतील माळी समाजाचे ट्रस्टी विजय महाजन यांच्या पत्नी तथा माजी प्रभारी नगराध्यक्षा सुरेखा विजय महाजन तसेच dharangaon नगरपालिकेचे माजी गटनेते विनय उर्फ पप्पू भावे यांच्या पत्नी वैशाली विनय भावे यांची नावं चर्चेत आहेत. आणि भाजपतर्फे dharangaon नगरपालिकेचे माजी गटनेते कैलास माळी यांच्या पत्नी मनीषा कैलास माळी तर भाजपाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय छगन महाजन यांच्या पत्नी संगीता संजय महाजन या तर ॲडव्होकेट वसंतराव भोलाने यांच्या पत्नी तथा माजी नगरसेविका चंद्रकला वसंतराव भोलाने यांची नावं चर्चेत आहेत. उमेदवारी देताना पक्ष इच्छुकांची खर्च करण्याची ताकद आणि उमेदवारांच्या समाजाचे शहरातील प्राबल्य यावर देखील पक्षाची नजर असणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख दावेदारांमध्ये चढाओढ असली तरी पक्षश्रेष्ठी अखेर जे निर्णय घेतील त्यावर पुढील गणितं अवलंबून आहेत. शेवटी महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये सरळ सरळ लढत निश्चित मानली जात असली तरी इतर प्रमुख पक्ष आणि अपक्ष यांची मोठी डोकेदुखी प्रमुख पक्षांच्या उमेदवारांसाठी असणार आहे. अखेर धरणगावकर कुणाला संधी देतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर तुम्ही कुणाला लोकनियुक्त महिला नगराध्यक्ष म्हणून पाहणार आहात हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
Loknayak news.